नियमांचे उल्लंघन करून वाहन चालवणारे दोनशे एकसष्ट वाहन चालकांविरुद्ध मोटार वाहन कायद्याअंतर्गत एकूण दोन लाख एकवीस हजार पाचशे रुपये दंडात्मक कारवाई केली आहे. मागील काही कालावधीपासून पोलीस स्टेशन उमरगा शहरात वाहन चालक हे नियमांचे उल्लंघन करून, नियम मोडून ट्रिपल सीट विरुद्ध बाजूने वाहन चालवणे, वाहन चालवण्याचा परवाना नसताना सुद्धा वाहन चालवणे, मोबाईल फोनवर बोलत वाहन चालवणे असे नियमाविरुद्ध वाहन चालवित असल्यामुळे आणि त्यामुळे लहान मोठे अपघात होत असल्यामुळे पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले आणि त्यांच्या अधिपत्याखालील पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदार यांनी दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजताच्या दरम्यान विशेष मोहीम राबवून पोलीस ठाण्यासमोर नाकाबंदी करून शहरातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पासष्ट रोडवर triple seat fancy number plate वापरणे, विरुद्ध बाजूने वाहन चालवणे, वाहन चालवण्याचा परवाना नसताना सुद्धा वाहन चालवणे, मोबाईल फोनवर बोलत वाहन चालवणे असे नियमांचे उल्लंघन करून वाहन चालवणारे एकशे एक्क्याण्णव वाहनांवर ऑनलाईन कारवाई करून एक लाख एकावन्न हजार पाचशे रुपये दंड आणि सत्तर वाहन चालकांविरुद्ध ऑफलाईन जी एन पावती देऊन साठ हजार रुपये दंड असे एकूण मोटर वाहन कायद्याच्या विविध कलमांद्वारे दोनशे एकसष्ट वाहन चालकांविरुद्ध कारवाई करून एकूण दोन लाख एकवीस हजार पाचशे रुपये इतक्या रकमेची दंडात्मक कारवाई करून उल्लेखनीय केलेली आहे. यामुळे अल्पवयीन मुले वाहन चालविताना मिळून आल्यास त्यांच्या पालकांविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे वाहन चालकांनी वाहतुकीचे नियम पाळून वाहने चालवावेत. शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पासष्ट रोडवर अस्ताव्यस्त वाहने उभी करू नये असे उमरगा पोलीस स्टेशनच्या वतीने आवाहन करण्यात येते. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक धाराशिव श्रीमती रितू खोखर, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्रीमती शफकत आमना, प्रभारी पोलीस अधीक्षक माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी उमरगा श्री सदाशिव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे उमरगा येथील पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग कन्हेरे, पोलीस उपनिरीक्षक चाटे, पोलीस उपनिरीक्षक गजानन पुजरवाड, पोलीस हेड कॉन्स्टेबल अकरा सेहेचाळीस वाल्मिक कोळी, पोलीस हेड कॉन्स्टेबल चौदा सत्तर कोनगुलवार, पोलीस हेड कॉन्स्टेबल सहाशे बत्तीस तावशीकर, पोलीस हेड कॉन्स्टेबल चारशे पंचावन्न चौधरी, पोलीस कॉन्स्टेबल सतरा बावन्न भागवत घाटे, पोलीस कॉन्स्टेबल पंधरा पस्तीस नवनाथ भोरे, पोलीस कॉन्स्टेबल सतरा पंच्याण्णव विजय मानकोळे, अकरा शून्य दोन पुरी, सतरा सेहेचाळीस आडे यांनी केलेली आहे.
काय असं?
पेट्रोलिंग करताना किंवा अपघातांचं प्रमाण आपण बघतो. अल्पवयीन मुलांचं पण प्रमाण गाडी चालवण्यात खूप आहे. अल्पवयीन मुलांकडे गाडी देऊ नका. त्यांच्याकडे लायसन्स नसतं किंवा त्यांना बाकीचे काही नियम माहिती नसतात आणि त्याच्यामुळे अपघातात आपण आपला मुलगा पण गमावू शकतो. तर त्यामुळे आम्ही ही कारवाईला सुरुवात केली. आम्हाला आमच्या माननीय एस पी मॅडमनी परवा सांगितलं होतं की अचानक एखादा असा ड्राईव्ह घ्या आणि त्याच्याद्वारे वाहतुकीचे नियम मोडणाऱ्यांवर अशा आपण परिणामकारक कारवाया करा. त्याच्यामुळे आज आम्ही एक स्पेशल ड्राईव्ह घेतला, थोड्या वेळासाठीच घेतला, साडे अकरा ते तीन वाजेपर्यंत आम्ही हा ड्राईव्ह पोलीस स्टेशनच्या समोरच दोन्ही बाजूनी घेतला. त्याच्यात फॅन्सी नंबर प्लेट लावणारे किंवा नंबर प्लेट नसणारे, टिबल सीट, मोबाईल फोनवर बोलत बोलत गाडी चालवणारे अशा लोकांवर आम्ही आज कारवाई केलेली आहे.
पण कारवाई झालेली आहे का?
अजून कारवाई केलेली नाही आम्ही. त्याची आम्ही ब्लॅक फिल्म काढली आहे, पण त्या गाडीमध्ये म्हणजे काही नंबर प्लेट्स मिळाल्या. बाहेर नंबर प्लेट नाही, पण आतमध्ये त्याच्या नंबर प्लेट्स मिळाल्या. तर कदाचित ती काही गाडी कुठल्या एखाद्या गुन्ह्यातली वगैरे आहे का याची आम्ही शहानिशा करू अगोदर आणि मग त्याच्यानंतर आपण त्या गाडीवर कारवाई करू.
पालकांना काय संदेश देऊ इच्छिता?
पालकांना माझं हेच आवाहन आहे की आपण आपल्या लहान मुलांकडे त्यांच्या हातात जर गाड्या देतो, आपल्याकडे वाहतुकीची शिस्त आपण बघतो आहोत किंवा रस्ते छोटे आहेत आणि त्याच्यातच भाजीवाले, फळवाले, विक्रेते, बाकीचे इतर विक्रेते आणि त्याच्यातच लहान मुलं गाडी चालवतात. भटक्या वाहनांचा प्रश्न आपल्याकडे मोठा आहे. तर लहान मुलांच्या हातात वाहन देऊ नये आणि अनवस्था म्हणजे फक्त वाहतुकीचा नियम मोडतो असं नाही, तर त्याचा जीव पण त्याच्यात धोक्यात असतो, तर तो घालू नये. जर याच्यापुढे अशा काही आम्ही आम्हाला काही गोष्टी आढळल्या तर त्याच्यात नियमात असं आहे की त्याच्या आईवडिलांवर कारवाई म्हणजे पालकांवर कारवाई करावी त्याच्यात. तर याच्यापुढे कारवाई तशा केल्या जातील, आम्ही गय करणार नाही.
फक्त एकच वाक्य बोला.
वाहतुकीचे नियम मोडणाऱ्यांची आम्ही काही गय करणार नाही, म्हणजे कुठल्याही प्रकारे गय केली जाणार नाही.
Gtv मराठी जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे मुख्य संपादक विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.